बराच वेळ गेला गाडी क्रमांक 32 ला सुटला. 32 सुटला या मैदानातला आणि 32 मध्ये लढत चालू आहे 5 गाड्यात. कोण होणार 32चा गट विजेता? इकडं 3 नंबरवरती वाणेवाडीकर आहेत आणि 4 नंबरवरती भुईंजकर आहेत. दोघा सुंदर अशी लढत आहे. आड्याल सावकार शंभू आणि पड्याल लाडो आणि हरण्या. अतिशय सुंदर लढत. पड्याल मथुरची कार्बन कॉपी. गाडी क्रमांक 32चा निकाल. 32चा निकाल आहे. आज क्रमांक 3 वर धावलेली गाडी नागराज सचिन अप्पा वावरे SK Patil Wanewadi या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली सावकार आणि शंभूची गाडी, गाडी सेमीला पात्र.
ही या ठिकाणी आता सुंदर गाडी पळाली SK Patil Wanewadi यांच्याकडून या ठिकाणी सावकार आणि शंभूची सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. प्रशांत ड्रायव्हर आपल्याला ऑनलाईन 500चा इनाम आहे आणि समालोचनकर्त्यांना 500 मनपूर्वक धन्यवाद. घ्या 33 लावून घ्या. एक.